Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आले आणि त्यांची पहिली सभा नाशिकमध्ये झालेली आहे आणि नाशिकमध्ये जी सभा पार पडली ती मोठी होती. अनेक प्रकारचे मुद्दे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी उपस्थित केले, पण Uddhav Thackeray ंच्या अडचणीच्या काळात एक कुटुंब पहाडासारखं उभं राहिलं, ते होतं राऊत कुटुंब. म्हणजे संजय राऊत यांनी शिवसेनेची बाजू जी आहे ती भक्कमपणे मांडली, ती मुंबईत असेल किंवा महाराष्ट्रात असेल किंवा दिल्लीमध्ये असेल. आणि राऊत कुटुंब यांच्या संजय राऊत आणि Sunil Raut आमदार आहेत, संजय राऊत खासदार आहेत. या कुटुंबाने संपूर्ण Uddhav Thackeray यांना साथ दिलेली आहे आणि खूप मोठी जबाबदारी त्यांच्यावर आहे, कारण मुंबई महानगरपालिका आता जिंकावीच लागेल जर Thackeray ब्रँड महाराष्ट्रात टिकवायचा असेल तर. मी सुनील राऊत यांच्याकडे पोहोचलोय, त्यांची ही शाखा आहे, त्यांचे उमेदवार. नमस्कार. कसं सुरू आहे प्रचार? तिकडे मी ऐकलं की Eknath Shindeचा पण जोरात प्रचार सुरू आहे, रॅली सुरू आहे मुंबईमध्ये, त्यांच्या रॅली वगैरे सुरू आहेत.
कुठे चालू आहे? पण रॅलीमध्ये माणसं आहेत का? रॅलीमध्ये माणसं नसतील तर पैसे घेऊन आणणारे भाडोत्री माणसं असतील. आमच्या रॅलीमध्ये निष्ठावंत सैनिक आहेत, मोठ्या मोठ्या रॅली निघत आहेत, लोकांमध्ये उत्साह आहे, जोश आहे, चैतन्य आहे की काही करून मुंबईमध्ये मराठी महापौर बसवायचा, त्या उद्देशाने आमचे सगळे लोक, आमचे सगळे सैनिक कामाला लागले.
काल नाशिकची सभा झाली, तुम्ही ऐकली असेल आणि साहजिकच ते ऐकणं, त्याच्यातून वाटतं की मराठी माणूस पुन्हा एकदा एकवटेल. जी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली होती, बाळासाहेबांनी मराठी अस्मिता जागवली होती, हे Thackeray बंधू एकत्र आल्यामुळे तो जो अंगार होता तो पुन्हा पेटेल.
गेले अनेक वर्ष मराठी माणसाला असं वाटत होतं की दोन Thackeray एकत्र यावं, दोन Thackeray मुंबईमध्ये राज्य करावं, दोन Thackeray एकत्र येऊन जे आज काय मुंबईमध्ये चाललं आहे, आज मुंबईमध्ये मराठी माणसावर ज्या प्रकारे अन्याय होतो आहे, मुंबईतला मराठी माणसाचा बाणा कुठे ते हरवलेला दिसतोय, ही ताकद देण्याचं काम दोन Thackerayच करू शकतात. आणि त्यानिमित्ताने महाराष्ट्राच्या प्रत्येक मराठी माणसाला असं वाटत होतं की दोन्ही Thackeray एकत्र येऊन मराठी माणसासाठी लढावं आणि आज जे दोन Thackeray एकत्र आलेत त्यामुळे मराठी माणसांमध्ये उत्साह आणि चैतन्य आहे. संयुक्त महाराष्ट्राची परत एकदा आठवण येते आणि मला खात्रीने सांगतो, हे दोन Thackeray या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक वादळ निर्माण करतील.
पण आता भाजप नेहमी म्हणतात की मामू म्हणजे मुस्लिमांच्या जवळ गेली आणि स्वतःचं अस्तित्व नष्ट होतंय म्हणून मुस्लिमांच्या जवळ गेली आणि मुस्लिम म्हणजे जे देशद्रोही आहेत त्यांच्यासोबत आता हातात हात घालून प्रचार करतायत.
भारतीय जनता पार्टी काय म्हणते त्याला आम्ही किंमत देत नाही आणि भारतीय जनता पार्टी तेवढी अवकात पण नाही की त्याने आमच्यावरती अशी टीका करावी. भारतीय जनता पार्टीने धंदे केले नाहीत काय?
हां, परंतु आता मी आज मगाशी एक वाक्य ऐकलं की अमित साटम म्हणाले की पाकिस्तानच्या एका पत्रकाराने म्हणाले की पाकिस्तानपेक्षा महाराष्ट्राची स्थिती कोरोनामध्ये वाईट होती. कोण म्हणते? अमित साटम. तर काय त्याला सांगणार, पाकिस्तान एक देश आहे. मग त्यांनी असं म्हटलं पाहिजे होतं की पाकिस्तान आणि भारत, पण त्यांनी पाकिस्तानची तुलना महाराष्ट्राशी केली. एवढे नालायक लोक आहेत, एवढे नालायक लोक आहेत. त्यामुळे बघा, भारतीय जनता पार्टी काय म्हणतं आणि काय बोलतं त्याच्यावर कोण मराठी माणूस आता विश्वास ठेवणार नाही. भारतीय जनता पार्टी घाबरली आहे. भारतीय जनता पार्टी घाबरली आहे की आता दोन Thackeray एकत्र आल्याने या मुंबई आणि महाराष्ट्राची सत्तेचं पालट होणार आहे. मी तुम्हाला सांगतो, ही सुरुवात आहे. मुंबईचा महापौर ठाकरेंचा बसणार आणि यापुढे होणारी महाराष्ट्राच्या विधानसभेतसुद्धा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठाकरेंचाच बसणार.
पण सुनीलजी, एक सातत्याने आपण बघत आलोय की हिरवा रंग देण्याचा प्रयत्न भाजपकडून वारंवार होत आहे. म्हणजे अमित साटम यांचं वक्तव्य असेल की जर ठाकरेंची सत्ता आली तर खान महापौर होणार, हे सातत्याने हॅमरिंग होत आहे. याच्यामुळे डॅमेज होत नाही आणि तुम्हाला उत्तरं म्हणजे त्या त्वेषाने उत्तरं देता येत नाही.
त्यांना सांगा, मग तुम्ही सांगा की तुमची सत्ता आली तर मुंबईचा महापौर मराठी होईल. त्यांना सांगा ना, सांगायला ते काय म्हणतात, मुंबईचा महापौर हिंदू होईल, पण ते म्हणत नाही की मराठी होईल. आम्ही ठामपणे म्हणतो की आमचा महापौर मराठीच होईल आणि मुंबई मराठी माणसाची आहे. पूर्वी माहिती आहे तुम्हाला एक घोषणा आहे, मुंबई कोणाची? मुंबई आमच्या साहेबांची. आज आम्ही त्या अभिमानाने सांगतो की मुंबई मराठी माणसाची, बाळासाहेबांची, उद्धव साहेबांची, Raj ठाकरेंची मुंबई आहे. या मुंबईवर जर राज्य कोण करेल तर ती फक्त मराठी माणूसच करेल.
पण आता देवेंद्र फडणवीस यांची जी मुलाखत सुरू आहे, अनेक माध्यमांमध्ये मुलाखत सुरू आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की स्वार्थासाठी हे Thackeray बंधू एकत्र आले, स्वतःच्या अस्तित्वासाठी टिकवण्यासाठी हे एकत्र आले.
मग अजित पवार का आले? 70,000 कोटीचा घोटाळा नरेंद्र मोदी म्हणतात आणि दुसऱ्या दिवशी अजित पवार त्यांच्या शेजारी बसतात. कळलं का? Eknath शिंदेनं का घेतलं मग? का घेतलं मग? जर दोन मराठी माणसं, दोन मराठी भाऊ जर एकत्र आले महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी, मराठी माणसासाठी, त्यांना ते खुपतं आहे. कारण हे दोन मराठी माणूस, दोन Thackeray एकत्र आल्याने त्यांची प्रचंड अशी फाटलेली आहे किंवा घाबरले आहेत. त्यामुळे बघा, हे आरोप करणार की मुंबईमध्ये Thackeray काही नाही, काही नाही, पण
नाही, ते म्हणतातच ना, काय केलं 25 वर्षात, मुंबईचा सगळा सत्यानाश करून टाकला, BDT चाळ बांधली नाही, कोस्टल रोड त्यांनी बनवला, असं त्यांचं.
25 वर्षात
ते मतदारांपुढे जाताना सोशल मीडिया असेल किंवा प्रत्यक्ष असेल तर काय काय केलं म्हणून सांगणार?
25 वर्षामध्ये आमच्या मांडीला मांडी बसून मुंबई महानगरपालिकेत राज्य केलं. कोस्टल रोड कोणाचा?
ते म्हणतात आमचा आहे.
अहो ते काही सांगतील हो. ते उद्या सांगतील पाकिस्तानसुद्धा आम्हीच बनवला, कळलं का? नेपाळसुद्धा आम्हीच बनवला, देशाचा USचा पंतप्रधान ट्रम्पला सुद्धा आम्हीच बनवलं. ते काय म्हणतात ते ऐकू नका. कोस्टल रोडची कल्पना आणि संकल्पना फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आहे, फक्त. ह्यांनी कुठे बनवलं? हे त्यांचं कुठे सरकार होतं त्यावेळी? काही कोस्टल रोड ज्यावेळी आपण सुरू केला, हे कुठे होते? काही नाही. हे फक्त फेकमफाकी करतात, मुंबई लुटतात. बघा, मुंबई तर लुटलीच ना त्यांनी आतापर्यंत. धारा विकली, धारावीसाठी काय काय विकलं त्यांनी? व आमच्या मी ज्या मतदारसंघामध्ये राहतो तिथे 57 माळ्याचे 21 टॉवर अदानीने पास केले. किती? 57 माळ्याचे 21 टॉवर अदानीने पास करून घेतले.
अदानीला दिले.
आमची ज्यावेळी काय काम करायला जातो सॉल्टच्या जमिनीमध्ये अधिकारीवर आम्हाला अडवतात, पण 57 माळ्याचे 21 टॉवर, कुर्ला डेअरी गेली, वरळी डेअरी गेली, एअरपोर्ट गेलं, पोर्ट गेलं, काय राहिलं? इलेक्ट्रिसिटी गेली मुंबईची. काय ठेवलं मुंबईमध्ये भाजपने? भाजपला सत्ता पाहिजे, भारतीय जनता पार्टीला मुंबईचा महापौर बसवायची सत्ता पाहिजे. कारण आता मुंबईमध्ये जे काय उरलं आहे, जसं काय नॅशनल पार्क असेल, आरे कॉलनी असेल, महालक्ष्मी रेसकोर्स असेल, हे सगळं अडाणीला विकण्यासाठी त्यांना सत्ता पाहिजे. पण आम्हाला सत्ता पाहिजे मुंबईच्या विकासासाठी आणि जे काय उरलेलं आहे मुंबईमध्ये ते टिकवण्यासाठी, मराठी माणसाच्या टिकवण्यासाठी आम्हाला सत्ता पाहिजे.
आता काय उरलंय मुंबईमध्ये? म्हणजे उत्तर भारतीयांची संख्या वाढली, बांगला आता एक रिपोर्ट असा आला आहे की 2050 पर्यंत मुस्लिमांची संख्या जी आहे ती 54% जाईल, असा रिपोर्ट टीसचा रिपोर्ट म्हणतोय. तर त्यांचं असं म्हणणं आहे की बांगलादेशी आणि रोहिंग्या वाढवण्यासाठी Uddhav Thackeray जबाबदार आहे, त्यांचं प्रशासन जबाबदार
देशाचे पंतप्रधान कोण? नरेंद्र मोदी. देशाचे गृहमंत्री कोण? अमित शाह. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण? देवेंद्र फडणवीस. मग ते काय करतायत मग? मग त्यांचं काय?
आहे, यांची जबाबदारी होती.
त्यांची जबाबदारी नाही. आमची कसली जबाबदारी? आमची कसली जबाबदारी? सत्ता ते सांभाळतात. त्यांनी फक्त सत्ता काय सगळे विकण्यासाठी ठेवली आहे की काय फक्त? हां, पक्ष फोडण्यासाठी ठेवली आहे का? हां, आमदार खासदार विकत घेण्यासाठीच ठेवली का सत्ता त्यांनी? हां, बाकी त्यांनी दुसरं काय?
त्यांचं असं म्हणणं आहे की महापालिकेमध्ये जे हेल्थ डिपार्टमेंट आहे त्याच्यामधील प्रमाणपत्र असेल, रेशन कार्ड असेल, हे सर्व महापालिकेतून जातं आणि त्यांना एक मुंबईत राहत आहेत.
पहा,
मी आता किरीट सोमय्यांची बाजू खूप हे झालं, तर ते तर असं म्हटलं की ठाकरेंची बाजू घेता, की मी त्यांना म्हटलं की तुमचं केंद्र सरकार आहे, राज्यात सरकार आहे, असं असताना त्यांच्यावर कशी जबाबदारी? त्यांनी मग हा मुद्दा सांगितला की महापालिकेमध्ये जे सर्टिफिकेट दिले जातात.
गेले 4 वर्ष मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता कोणाची आहे? आमची आहे. 4 वर्ष त्यांनी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक घेतली नाही. 4 वर्षामध्ये तुमचा तो पालकमंत्री लोढा की फोडा कोण, त्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठं कार्यालय टाकून बसलेले आहेत, बसलेत ना. मग त्यांची जबाबदारी नाही, त्यांची जबाबदारी नाही. आणि काय 54% जर वाढले असतील, वाढले ते कसे वाढले? आम्ही आणले का बांगलादेशमधून? आम्ही घेऊन आलो का? आले कसे ते? Without pass, without passport, without entry आले कसे? हाही प्रश्न आहे ना. तो प्रश्न त्यांना विचारा, आले कसे?
आता एक महत्त्वाचं आहे की मतदारांपर्यंत पोहोचण्याची एक यंत्रणा जी आहे ती भाजपने आत्मसात केली, ती विधानसभेला दिसली. पन्ना बूथ असं त्यांनी काहीतरी सुरू केलं आणि हीच जी स्टाईल होती ती शाखेची होती, म्हणजे शिवसेनेची होती.
भारतीय जनता पार्टी
कुठेतरी भाजप वरचढ आहे म्हणजे मतदारांपर्यंत पोहोचायला, मतदारांना बूथपर्यंत आणायला.
अत्यंत रॉंग आहे. आमच्या बाळासाहेबांच्या बोट धरून महाराष्ट्रामध्ये ते पसरले. आता ते काय करतायत, त्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे, ते कोणालाही विकत घेऊ शकतात.
मग उत्तर कसं देणार? पैसा जर असेल तर उत्तर कसं देणार महापालिका जर?
मी सांगतो ना तुम्हाला, प्रचंड पैसे आहेत, ते कोणाला विकत घेतात, फक्त बोली लावायची, लगेच तयार असतात.
हां,
एवढे प्रचंड पैसे त्यांच्याकडे आहेत. आता ते तुम्हाला असं वाटतं का लोकसभेला ज्या महाविकास आघाडीने 32 सीट काढल्या, त्यांचं ज्या विधानसभेमध्ये 20-22 सीटमध्ये आटोपतं होईल का? हो, हे सगळं मॅनेज आहे. EVMपासून इलेक्शन कमिशनरपासून संपूर्ण प्रशासकीय अधिकारी हे सगळे त्यांच्याबरोबर आहेत आणि ह्या सगळ्यांच्या ताकदीने त्यांनी करावं ना, घ्या बॅलेट पेपरवरती इलेक्शन आजसुद्धा आणि मग दाखवा.
EVMवर
ते म्हणतात ना की आमची ताकद आहे, मग का घाबरताय बॅलेट पेपर इलेक्शन घ्यायला? सांगा त्यांना घ्यायला.
मग आता परत EVMवर मतदान होणार आहे, मग कसं कसं करणार?
अहो मॅनेज आहे, हे काही करू शकतात हो. हे काही पर्सेंटेज त्या EVMमध्ये सेट करतात. हे सेट केल्यामुळेच ह्यांचा विजय होतोय, हे लक्षात ठेवा. आणि या मुंबईमध्ये मी तुम्हाला खात्रीने सांगतो, त्यांनी आता काही सेट करू दे, पण मराठी माणसांनी आता ठरवलं आहे की आम्हाला हे लोक नको, आम्हाला गद्दार नको, आम्हाला भारतीय जनता पार्टी नको, आम्हाला लोढा नको, आम्हाला रुनवाल नको, आम्हाला इथे मराठी माणसाची सत्ता आणि मराठी माणसाची ताकद इथे आम्हाला आजमावायची आहे. आणि ते लोकांनी ठरवलेलं आहे, मराठी माणसांनी काही झालं तरी मुंबईमध्ये मराठी माणसं
किती महत्वाची आहे आता जिंकणं, किती महत्वाचं आहे?
100%, 100%, 100%.
तुम्ही जे म्हणताय की समजा महापालिकेची सत्ता भाजपच्या हातात गेली तर मराठी माणसाचं अस्तित्व नष्ट होईल.
अहो पहा ना, मुंबईमध्ये लोढा जुन्या बिल्डिंग विकत घेतो, मराठी माणसाला बाहेर टाकतो, 3-3 हजार फुटाची घरं बनवली जातात, त्या घरांची किंमत 15 कोटी, 20 कोटी, 22 कोटी, 25 कोटी. मुंबईमध्ये मराठी माणसात घर घेणं परवडणार आहे का ते? अजिबात नाही. आणि हे सगळं कोण करते बघा, सगळ्या जमिनी, जुन्या जुन्या बिल्डिंग सगळ्या सत्तेचा गैरवापर करून विकत घेतल्या जात आहेत. तुम्ही जरा काय नाटक केलं, काय केलं, तुम्हाला घराबाहेर काढलं जातं. ही आज मुंबईची परिस्थिती आहे. मुंबईमध्ये सांगा ना कुठला मराठी माणूस कुठे आहे तिथे? सगळे लोढा, रुनवाल, अमुक तमुक सगळे बिल्डर असेच आहेत. त्यांना फक्त मुंबई विकत घ्यायची आहे आणि मुंबई काही दिवसांनी त्यांना केंद्रशासित किंवा गुजरातच्या हातामध्ये द्यायची आहे आणि तेच त्या प्रकारे यांचं प्लॅनिंग चालू आहे सर्व.
तुमचं महापौर बसल्यानंतर मुंबईकरांचं अस्तित्व टिकून राहील असं वाटतं तुम्हाला? आणि काय करणार तुम्ही तिथे?
मुंबईचा आम्ही महापौर आमचा बसणारच, याबाबत नो डाऊट.
आम्ही मुंबईचा महापौर मराठी बसवणार आणि मराठी माणसासाठी गेले अनेक वर्ष आम्ही लढतोय. यापुढे सुद्धा मुंबईमध्ये मराठी माणूस टिकण्यासाठी, टिकवण्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने सर्व काही करू की जेणेकरून मराठी माणसाला मुंबईत राहायची आणि घराची सोय झालीच पाहिजे.
एक माझे एक दोन शेवटचे प्रश्न आहेत. म्हणजे बरेच Uddhav Thackeray सोडून गेले, Raj Thackeray सोडून गेले, पण राऊत परिवार मात्र Uddhav Thackeray सोडून नाही गेला, याचं काय कारण?
राऊत परिवार हा निष्ठावंत आहे. बाळासाहेबांपासून अत्यंत निष्ठेने. माझे वडील शिवसैनिक होते. माझे वडील त्यावेळी तुरुंगात गेले पक्षासाठी, शिवसेनेसाठी, आणि ते विचार हे कुठलेही निष्ठा आमच्या पैशाने कोण विकत घेऊ शकत नाही. पैसा हा काही मोठी गोष्ट नव्हे, निष्ठा. आज ज्या प्रकारे संजय राऊत ज्या प्रकारे लढतायत पक्षासाठी, संघटनेसाठी, बाळासाहेबांसाठी, उद्धवजींसाठी, तुरुंगात गेले, परंतु निष्ठा त्यांची ढळली नाही. ज्या प्रकारे तुरुंगात गेले हसत हसत, तसंच ते बाहेर आले. आल्यानंतर परत बाळासाहेबांसाठी, पक्षासाठी, उद्धवजींसाठी, पक्षासाठी ते भांडत राहिले, घाबरले नाहीत. आज त्यांची परिस्थिती अशी आहे, आपल्या सगळ्या अख्ख्या महाराष्ट्र देशाला माहीत आहे. आज त्यांची परिस्थिती नाजूक असताना सुद्धा आजसुद्धा ते पक्षासाठी, संघटनेसाठी उद्धवजींशी लढतायत, कारण त्यांच्या आमच्या नसानसात बाळासाहेब भरलेले आहेत.
पण जेव्हा ते जेलमध्ये गेले किंवा त्यांना अटक झाली तेव्हा परिवारामध्ये वाईट वाटलं असेल, आईला वाटलं असेल, तुम्हाला वाईट वाटलं असेल की राजकारणात राहून अशा प्रकारची स्थिती पाहायला मिळते.
नाही, आम्हाला वाईट वाटलं तरी आम्हाला अभिमान पण वाटला ना की संजय राऊतांना जर वाटलं असतं की 200-400 कोटी रुपये ते घरी बसू शकले असते, पण जे फुटले, गद्दार झाले पैशांसाठी, त्यांना कोणी CDची काही EDची एक नोटीस आली तर ते पळून गेले, तसे संजय राऊत नाही पळाले. त्यामुळे आम्हाला अभिमान पण वाटला ना की संजय राऊत अशा सगळ्यांना लात मारून उद्धवजींशी एकनिष्ठ राहिले.
पैशापेक्षा अभिमान महत्त्वाचा.
आज आम्ही म्हणतो ना हा गद्दार आहे, आम्ही जे फुटले त्यांना काय म्हणतो, गद्दार आहे, पण आम्हाला काय म्हणतात, निष्ठावंत आहे. निष्ठा कशी शिकावी तर संजय राऊतांकडून शिकावी. हे सुद्धा ऐकणं सुद्धा आमच्यासाठी फार अभिमानाची गोष्ट.
पण सुनील राऊतला सुद्धा काही प्रबोधनं आली असतील, काही दबाव आला असेल.
संजय राऊतचा भाऊ आहे ना मी सुद्धा संजय राऊतांचाच भाऊ आहे. आमच्यासुद्धा शिवसेनेचे, उद्धवजींचे, बाळासाहेबांचे विचारांचा पगडा आमच्यावरती आहे. पैसे काय गोष्ट आहे हो, पैसे काय एवढी मोठी गोष्ट आहे का? नाही ना. आम्हाला, मी 3 वेळा आमदार झालो, का झालो की माझी निष्ठा, उद्धव साहेबांचे विचार आणि आमच्या विभागातील शिवसैनिकांवर असणारं आमचं प्रेम, या गोष्टीने 3 वेळा मी आमदार झालो आणि पुढे सुद्धा मीच आमदार होणार, हेही लक्षात.
आता किती जागा येतील, म्हणजे जो मॅजिक फिगर आहे त्याच्या
मुंबईमध्ये आमचा महापौर बसेल,
महापौर बसेल. चला,
100% महापौर बसणार आमचा आणि मराठीत बसणार.
एकूणच खूप मोठी जबाबदारी आहे संजय राऊत ही निभावतात स्टेजवरून, व्यासपीठावरून, पण ग्राउंडला ज्या प्रकारे उमेदवार उभे आहेत त्यांचा प्रचार करणं किंवा मराठी अस्मिता टिकवण्यासाठी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray जे स्वप्न पाहिलं एकत्र येऊन ते पुन्हा टिकवण्यासाठी सुनील राऊत यांच्यावर जबाबदारी. मी त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला की जे राजकारण चालू आहे त्याच्यामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेशसह Vilas Athawale, news nation, news state.
आपके मोबाइल पर तुरंत आएगी ब्रेकिंग न्यूज. स्क्रीन पर सबसे पहले दिखेगी बड़ी खबर. देश दुनिया की हर खबर एक जगह, अब आपके मोबाइल पर तुरंत फटाफट. इंस्टॉल कीजिए न्यूज नेशन ऐप और रखिए खुद को अपडेट.